Ahilyanagar जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या उर्वरित केवायसी आणि त्रुटी दुरुस्तीच्या कामावरून अंगणवाडी सेविकांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. जिल्ह्यात अकरा लाख पन्नास हजार महिलांची नोंदणी पूर्ण झाली असली तरी अजूनही एक लाख पंचवीस हजार पाचशे महिलांचे काम प्रलंबित आहे. अल्प मानधन आणि कामाचा अतिरिक्त व्याप यामुळे बालकांच्या संगोपनाकडे दुर्लक्ष होत असल्याची तक्रार सेविकांनी केली आहे. अधिकाऱ्यांचा दबाव आणि तांत्रिक कामामुळे लाभार्थ्यांच्या रोषाला सामोरे जावे लागते, अशा शब्दात अंगणवाडी सेविकांनी आपला आक्रोश व्यक्त केला आहे. या विरोधामुळे सामान्य महिला योजनेच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यावर प्रशासनाने तातडीने तोडगा काढावा अशी मागणी होत असून जिल्हा कार्याधिकारी संजय कदम यांनी पर्यायी यंत्रणेद्वारे काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आहे.
राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सी बाबत जे आहे आता पुन्हा चुका आणि दुरुस्तीबाबत अंगणवाडी सेविकांना सांगितलेलं आहे. या अंगणवाडी सेविकांनी आता त्या कामांसाठी जे आहे त्या ते येणाऱ्या कामां कामांच्या अडथळ्यांमुळे जे आहे त्याला आता विरोध दर्शवलेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील अंगणवाडी का सेविकांच्या संघटनांनी देखील अहिल्या ज्या लाडकी बहीण योजनेच्या चुका आणि दुरुस्तीच्या संदर्भात जे आहे आता विरोध दर्शवायला सुरू केलेला आहे. आपल्यासोबत काही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत. या सगळ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी जे आहे अहिल्यानगर जिल्ह्यातून जे लाडक्या बहिणी योजनेच्या ज्या चुका आणि ई के वाय सी जे करायच्या आहे त्या संदर्भात विरोध दर्शवलेला आहे. आपल्यासोबत ताई आहेत. ताई, नेमकं काय तुमचं म्हणणं आहे, कशा संदर्भात विरोध चालू आहे?
आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही जे अंगणवाडीमध्ये जे कलेक्टरला काम नसतं ते काम आम्हाला आहे आणि तेवढं करता करता सुद्धा या स्थानिक लेवलला काम करताना आम्हाला फार अडचणी येतात. आम्ही साधारण आमच्या सुपरवायझरने आम्हाला जी यादी दिली आहे त्या यादीमध्ये कुठलेही नावं आहेत आणि ते कसे शोधायचे हा मोठा प्रश्न आमच्या पुढे आहे. आणि कदाचित स्थानिक लेवलला आम्ही काम करतो आणि काम करताना जे गावामध्ये स्थानिक लोक असतात, चुकून हुकून जर एखाद्याचं नाव राहिलं तर त्याला सामोरं आम्हाला जावं लागतंय, त्यांच्या रोषाला सामोरं आम्हाला जावं लागतंय. त्याच्यामुळं शासनाला आम्ही एकच सांगतो की जे काय आमच्या आमच्या अंगणवाडी संबंधित जे काम आहेत ते काम आम्ही करायला कधीच नाही म्हणत नाही, परंतु असे काम आम्हाला कृपया त्यांनी देऊ नयेत.
हे लाडकी बहीण योजनेचं जे केवायसी सुरू झालेलं आहे यात काय नेमकं तुम्हाला आता अडचणी आलेल्या आहेत, कशामुळे तुम्ही आता विरोध चालताय?
हा, अडचणी म्हणजे आता मी जे सांगितलं त्यांची पडताळणी करायची. आता एखादी बाई आहे, तिचे मिस्टर एक्सपायर झाले, तिचे वडील पण गेलेत, तिच्याकडे आधार कार्ड नाहीये आणि तिची केवायसी चुकलेली आहे, परंतु त्यांनी त्याला आम्हाला शेरा लिहायला लावलाय. अंगणवाडी सेविकेने शेरा लिहायचा की असं असं मृत्यूचा दाखला वगैरे घेऊन तुम्ही शेरा द्या की ही बाई पात्र आहे किंवा नाही. जर त्या बाईने चुकून आम्हाला फसवलं तर आम्ही शेवटी कुणाला सामोरं जावं लागेल? आम्हाला जावं लागेल ना तिच्या या प्रश्नाला सामोरं. त्या संबंधात पुन्हा गावातल्या काही आता साधारण एखादे नोकरीला आहेत तिचे मिस्टर, आणि ती म्हणते का बरं माझं का होत नाही, बाकीच्यांचं होतंय पण माझं का होत नाही, तर माझं का होत नाही, तर आम्ही ह्यांना उत्तर काय द्यायचं, का होत नाही? तर हे आम्ही त्यांना सांगतोय की तुमच्या घरातले एक तरी व्यक्ती सरकारी नोकर असेल, परंतु ते ऐकून घ्यायला तयार नाही, त्यांच्या रोषाला सामोरं आम्हाला जावं लागतंय. म्हणजे स्थानिक पातळीवर जे काम आम्ही करतोय त्याच्यामध्ये असंख्य अडचणी आम्हाला येत आहेत.
या अडचणी तुम्ही प्रशासनाला कळवलेल्या आहेत का, अधिकाऱ्यांना कळवलेल्या होत्या का, त्याच्यावर त्यांचं काय उत्तर होतं?
हो, त्यांना आम्ही सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी सांगितलं तुमच्या पुढं जेवढी यादी आम्ही दिलेली आहे त्या यादीप्रमाणे तुम्ही फक्त त्यालाच कनेक्ट राहा आणि तसं काम करा.
अंगणवाडी सेविकांकडे भरपूर अशा योजना आहेत ज्या तुमच्याकडे ऑलरेडी त्यांच्या माध्यमातून जिल्हा स्तरावर ते राबवल्या जातात. अशा कोणत्या कोणत्या योजना आहेत ज्या आता तुम्ही त्याच्यावर काम करताय आणि सेपरेट अंगणवाडीला जे लहान मुलं आहेत त्यांना ज्ञानदानाचं देखील काम करताय?
आमच्याकडे गरोदर मातेला मातृवंदनेचं हे आहे, ते ग- त्या ते पण मातृवंदनेचं ऍप आमच्याकडे ओपन होत नाही आणि ते सगळं मोबाईलवर काम आहे. मोबाईल ओपन केला की ते ओपनच होत नाही. एक तर फाईव्ह जीचे मोबाईल नाही दिलेले सरकारने, सरकारने एकदम डबडे मोबाईल दिलेले आहेत आम्हाला, परत पण बदलून दिले पण ते तसेच आहेत, त्याच्यावर एकही काम आमचं होत नाही. आणि ऑफिसचा दबाव इतका आहे की आमचे बीपी वाढतो. आमच्यातली एक जण एक्सपायर झाली त्या ह्या कामाने. आमच्याच नगर, आपल्या नगर जिल्ह्यातलीच एक महिला, इतका दबाव आला की तिला अटॅक आला आणि ती गेली बिचारी. म्हणजे खूप, आणि ऑफिस मधून पण खूप आम्हाला दबाव येतात, सुपरवायझरला येतात, सुपरवायझर आम्हाला देते. आताच आमचे सकाळी सुपरवायझर येऊन बसून गेला, मातृवंदनेचं ओपनच होत नाही. पण आम्ही काही करू शकत नाही ना, जर मोबाईल जर आमचे चालत नाही तर आम्ही काय करणार आहे? महत्वाचं. आणि आम्हाला शून्य ते सहा वर्षाच्या प्रत्येक मुलाचं वजन दर महिन्याला घ्यायचं, त्याची उंची घ्यायची आणि ते नोंदवायचं आहे आमच्या मोबाईलमध्ये. परत त्या मुलाचं अं, आभा आभा कार्ड काढायचं, अपार कार्ड काढायचं, एफ आर एस करायचं त्या बालकाचं, त्या बालकाचं म्हणजे त्याच्या आई वडिलांचं, म्हणजे त्या पालकांच्या घरी जावं लागतं आम्हाला आणि त्याच्या समोर तासन तास तो मोबाईल धरावा लागतो. जेंट्स होत तर नाहीच, आणि जेंट्स असतील लेडीज असतील, आम्ही आम्ही सगळ्या लेडीज आहेत कामात, आणि आम्हाला त्या जेंट्स समोर सुद्धा जाऊन उभं राहावं लागतंय आणि ते काम करावं लागतंय. करावं काय काम आहे, आज तर आम्ही वैतागलोय ह्या सध्याच्या कामाला.
एकीकडे लहान मुलांना बालकांना जे आहे शिक्षणाचं तुम्ही सुरुवात केलेली असते, तुमच्यापासूनच ते यायला लागलं, कुठे अडचणी यायला लागल्या नेमकी?
ते वंचित व्हायला लागले शिक्षणापासून.
आम्हाला तीन ते सहाच्या मुलांना वेळच द्यायला मिळत नाहीये. ही कामं करता करताच आमचा वेळ जातो. बिचाऱ्या त्या मुलांना आम्ही कसं बस अर्धा एक तास शिकवतोय आणि निघून म्हणजे मुलं निघून जातात, असं होतंय अवस्था.
त्यांना जे पाहिजे, आम्ही याच्या आधी आम्ही मुलं घडवलेत, जवळच्या शाळा पहा आमच्या, आमचे मुलं म्हणलं डोळे झाकून कोणी पण अंगणवाडीत बालवाडीत ऍडमिशन देत होते पहिलीला, पण आज आमच्याकडे वेळच राहिलेला नाहीये त्यांना शिकवायला. खरं काम आमचं मुलं घडवायचंय, पण ते मुलं घडवायचं काम वेगळं आणि आम्हाला ही कामं ऑनलाईनची खूप दिलीत त्यांनी. ही कामं कृपा करून सरकारने बंद करावीत, हीच आमची विनंती आहे.
आता या कामाच्या लाडक्या बहिणीचे जे आहे विरोध सगळीकडूनच सुरू झालेला आहे. जर हे जर समजा सरकारने यावर लवकरात लवकर जर लक्ष दिलं नाही तर आपण काय पुढची भूमिका घेणार आहे? तुमच्या ज्या संघटना आहेत त्या काय भूमिका घेणार आहेत?
नाही, सरकारने जर ह्या बाबतीत जर लक्ष नाही दिलं आमच्या मागणीला तर आम्ही संपावरच जाणार आहे. बारा तारखेच्या संपात आम्ही सामील होणार आहे आणि पूर्ण काम बंद आंदोलन आम्ही करणार आहे.
नक्कीच जे आहे ज्ञानदानाचं काम जे आहे लहान मुलांना असतं या अंगणवाडी सेविकांकडून, परंतु ते काम सोडून इतर कामांमध्ये ज्यांना जास्त गुंतवल्यामुळे जे आहे आता अंगणवाडी सेविकांनी आता आक्रमक भूमिका जी आहे ती घेतल्याचं पाहायला मिळत आहे.
Ahilyanagar जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अकरा लक्ष एकोणचाळीस हजार पात्र लाभार्थी महिला आहेत. यांच्या खात्यावर सद्यस्थितीमध्ये लाभ वर्ग करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि शासन स्तरावरून ज्या काही त्रुटी गव्हर्नमेंट एम्प्लॉई शासकीय सेवेत त्यांच्या कुटुंबातील कोणी सदस्य आहेत का, तर त्याच्याबद्दल जी त्रुटी त्यांच्याकडून किंवा चुकीचा पर्याय निवडला गेला असे एक लक्ष पंचवीस हजार पाचशे सहासष्ट लाभार्थी महिलांची पडताळणीचं शासन स्तरावर आम्हाला पत्र प्राप्त झालेलं आहे. या संदर्भात आपण सी डी पी ओ कार्यालय, पर्यवेक्षिका आणि अंगणवाडी सेविकांच्या मार्फत आपण ही शहरी भाग आणि ग्रामीण भागातून ही प्रक्रिया पूर्ण करत आहोत. परंतु राज्यस्तरावर आणि जिल्ह्यातल्या काही संघटनांनी देखील अंगणवाडी सेविका मदतनीसच्या संघटनाने सदर काम करण्याबाबत थोडा विरोध दर्शवलेला आहे. या संदर्भात सर्वच्या सर्व सेविका आणि मदतनीसचा याला विरोध नाही, त्यामुळे याचं काम करण्याची प्रक्रिया चालू आहे. ज्या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीसचा विरोध असेल, शासनाच्या दुसऱ्या यंत्रणेच्या मार्फत आम्ही याच्याबाबत पडताळणी करू आणि शासनाला जो रिपोर्ट येईल, अहवाल येईल त्याबाबत माहिती सादर करून देऊ. साधारणपणे एक लक्ष पंचवीस हजारापैकी पन्नास हजाराच्या दरम्यान आपलं काम पूर्ण झालेलं आहे, तर पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजारच्या बाबत आणखी काम प्रलंबित आहे. ग्रामस्तरावर जे आपली इतर शासनाचे प्रतिनिधी असतात, ग्रामपंचायत अधिकारी असेल किंवा इतर सगळेच यंत्रणा, यांच्यामार्फत आम्ही हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सरांना देखील याबाबत अवगत केलेलं आहे आणि याबाबत तोडगा काढण्याचे प्रयत्न चालू आहे.
गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.